मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
राजकारणाचा चिखल झाला आहे असे आपण म्हणतो, मात्र राजकारणामध्ये श्री विजय आप्पा करंजकर यांच्यासारखी आध्यात्मिक जोड असलेली माणसं जर मोठ्या प्रमाणात आली तर कदाचित राजकारण अधिक परिपक्व होऊ शकते. माजी नगरसेवक श्री भागवतभाऊ आरोटे आणि श्री शशिकांत दातीर यांनी आयोजित केलेल्या शिवपुराण कथेनिमित्ताने श्री विजय आप्पा करंजकर यांचं अभ्यासपूर्ण भाषण.
आणि माणसाला प्रपंचातले दुःख कायमचे नाहीसे करायचे असतील तर माणसाने <clears throat> एकदा तरी भागवत वाचावं. श्रीकृष्णाने बरंच काही बऱ्याच गोष्टी सांगून गेल्या, पण आपण काही करत नाही तसं. पण असो, आमच्या भागवत बाबा आरोटे ह्या परिसरामध्ये अत्यंत प्रसन्न वातावरण ठेवण्याचं काम करतात. आता तुम्ही सांगत होते, आमच्या मित्राने पण सांगितलं, सलीम भाऊ, सलीम मामा आणि मधुकर शेठ जाधव, हे बरेच लाल बाल पाल आमचा योगेश वगैरे सगळीच मंडळी, राजकारणी मंडळी इथं जमली असेल. परंतु मी तुम्हाला निश्चितपणे सांगेल की आमचा भागवत बाबा आहे ना, हा बारा महिन्यातले म्हणजे तीनशे पासष्ट दिवसातले शंभर दीडशे दिवस हा फक्त आपल्या पूजा अर्चा आणि देव धर्म याच्यावरतीच घालवत असतो. कधीतरी आम्हालाही वाटतं की रा महाभारतामध्ये मामू, महाभारतामध्ये असा क्षण आला होता की कौरव आणि पांडव यांचं कसं तरी मिटावं आणि कसं तरी मिटून कमीत कमी गावं देऊन का होईना पण पांडवांचं समाधान करावं आणि कौरवांचं यांचं भांडण वाचलं तर ह्या पृथ्वीतलावर कमीत कमी विनाश तरी होणार नाही. तर महा <clears throat> Ramdhari Singh दिनकरांनी त्याच्यावर व्याख्यान केलं होतं, वर्षोतक वन में घूम घूम बाधा विघ्नों को चूम चूम, सह धूप घाम पानी पत्थर पांडव आए कुछ और निखर, सौभाग्य में सब दिन सोता है देखो आगे क्या होता है, मैत्री की राह बताने को सबको सुमार्ग पर लाने को, दुर्योधन को समझाने को, भीषण विध्वंस बचाने को, भगवान हस्तिनापुर आए पांडव का संदेशा लाए. दो न्याय अगर तो आधा दो, पर इसमें भी यदि बाधा हो तो दे दो केवल पांच ग्राम, रखो अपनी धरती तमाम, हम वही खुशी से खाएंगे, परिजन पर आस न उठाएंगे. पर दुर्योधन वो भी दे न सका, महाराज आशीष समाज की ले न सका, उल्टे हरि को बांधने चला, जो था आसाद साधने चला. जब नाश मनुष्य पर छाता है पहले विवेक मर जाता है. हरि ने भीषण हुंकार किया, अपना स्वरूप विस्तार किया, डगमग डगमग दिग्गज डोले, भगवान कुपित होकर बोले, जंजीर बढ़ाकर साध मुझे, हाँ हाँ दुर्योधन बांध मुझे. ये देख गगन मुझ में लय है, ये देख पवन मुझ में लय है, मुझ में विलीन झंकार सकल मुझ में लय है, संसार सकल अमृत फूलता है मुझ में, संहार झूलता है मुझ में, विद्याचर मेला दीप्त भाल भूमंडल वक्षस्थल विशाल, भुज परिधि बंद को घेरे है, मैं नाक मेरु पग मेरे है, दिखते जो ग्रह नक्षत्र निकल सब है मेरे मुख के अंदर. दीर्घ तो दृश्य कांड देख मुझ में सारा ब्रह्मांड देख, चर अचर जीव जग क्षर अक्षर नश्वर मनुष्य सुर जाति अमर शतकोटि सूर्य शतकोटि चंद्र शतकोटि सरित सर सिंधु मंद्र शतकोटि विष्णु ब्रह्मा महेश शतकोटि विष्णु जलपति धनेश शतकोटि रुद्र शतकोटि काल शतकोटि दंड नर लोकपाल जंजीर बनाकर सात में हा हा दुर्योधन भाग. ते वर्णन काही और आहे. आज सांप्रदायिक समाज घडवताना ज्यावेळेला <clears throat> Dikshit Maharaj तुम्ही तुमच्या वाणीतून एक एक श्रीमद भागवत गीतेतलं व्यासांनी लावलेला हा व्यासंग आहे. एकनाथ महाराज तर फार नंतर, परंतु आद्यगुरु व्यासांनी व्यासंग लावला आणि तो व्यासंग प्रत्येकाने अंगीकारला. तर मी सांगतो की ह्या प्रपंचामधले सगळे दुःख तुमचे नाहीसे होतील, घराघरातले मुलं बाळ हे सुखी संपन्न राहतील आणि आपला परिसर संपन्न राहील. असंच काम आमच्या भागवत बाबा आरोटे या भागाचे अध्यक्ष आपले शशी भाऊ दातीर तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून होतं. हे सत्कर्म आहे, हे करत राहा, तुम्हाला कुठंच काही कमी पडणार नाही. ह्या माता माऊलींची जेवढी संख्या इथे दिसतीये ना, हे घरामध्ये संस्कार रूपी बीज पेरण्याचं काम ह्या माता माऊली करत असतात. आणि त्याच्यामुळं मी अखंड पारायणामध्ये तुम्हाला सगळ्यांना साष्टांग नमस्कार करतो. आपण सगळ्यांनी सात दिवस हे भजन रूपी जो काही सार अंगीकारलाय त्याच्यातले टरफल बाहेर उडून गेले, आता तुमच्याकडे उरलेले शेंगदाणे, हे शेंगदाणे तुम्ही घरून घरी घेऊन जाल आणि निश्चितपणे प्रपंचातली सर्व दुःख नाहीसे होतील. अशाच प्रकारच्या या ठिकाणी शुभेच्छा आणि सदिच्छा आशीर्वाद रूपी हे सर्व काही दान आपल्याला दीक्षित महाराजांनी केलंय, ते दान सत्कर्मी लागो अशीच मी सदिच्छा परमेश्वर चरणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पा.
Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.